का बाबा बरोबर गेलती तू? हं? हा वय, कुठे गेलती? गणपतीला गेलती वय. मग काय खाल्लं तू? लस पिली. अजून काय? लाडू खाल्ला वय. हा, मग कुठं गेला? फिराय गेलता वय तिकडं. मग परत आली का? कुठं कुठं खेळली तू? तसं तसं केलं वय. मग घरी आला वय. बर, मग अजून काय केलं? घरी आला वय. हा, बर बर. कुठं गेलता मग तू? घरी गेला. काय खाल्लं तू? काय नाही, काय खाल्लं सांग ना. लस पिली ना? लस पिली पिली. पाया पडाय गेलती वय. बर बर. अजून काय? हं? घरी आला वय. बर, घरी आला. <laughs>